नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आदिवासी समाजाच्या शेतकऱ्याला विश्वासात घेत त्याच्या साधेपणाचा फायदा घेत खोटे कागदपत्र तयार करून स्वतःच्या नावानं शेतीची नोंदणी निबंधक कार्यालय कामठी येथे केल्याचा आरोप फसवणूक झालेल्या शेतकऱ्यानं केला. प्राप्त झालेल्या माहितीनुसार कामठी तालुक्यातील पांढुर्णा येथील रहिवासी शेतकरी संदीप कृष्णा देवगडे यांच्याकडे वडिलोपार्जित मौजा पांढुर्णा येथे शेत सर्वे क्रमांक एकशे चार ऑब्लिक एक आराजी दोन पूर्णांक त्रेचाळीस हेक्टर खाते क्रमांक पंच्याहत्तर हा जुना असून सद्यस्थितीत नवीन शेत सर्वे क्रमांक एकशे चार ऑब्लिक एक ऑब्लिक एक आराजी एक पूर्णांक एकसष्ट हेक्टर असून खाते क्रमांक नऊशे पंच्याऐंशी असे आहे. मात्र शेतकरी हा आदिवासी समाजाचा खातेदार असल्यानं त्याची शेतजमीन हस्तांतरण करणे किंवा विकणे हे जमीन महसूल कायद्याच्या कलम छत्तीस अ व छत्तीस कलमानुसार जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक असताना आदिवासी समाजाचा साधाभोळा शेतकरी संदीप देवगडे याची गैरअर्जदार मोहम्मद रफिक शेख अब्दुल्ला राहणार वर्धमान नगर नागपूर याने खोटे आमिष व दिशाभूल करून दिनांक एकतीस सहा दोन हजार सोळा रोजी मुखत्यारपत्र तयार करून घेतले व सब रजिस्ट्रेशन नोंदणी कार्यालय कामठीऐवजी नोंदणी कार्यालय क्रमांक सहा नागपूर येथे दस्त क्रमांक तीन हजार दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार सोळा येथे रजिस्टर केले. गैरअर्जदार मोहम्मद रफिक शेख अब्दुल्ला याने मूळ मुखत्यारपत्र खोड तोड करून खोटी सही व अंगठी लावून काही सरकारी कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन एक बारा दोन हजार तेवीस रोजी निबंधक कार्यालय कामठी येथे रजिस्टर विक्रीपत्र दस्त क्रमांक सहा हजार पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार तेवीस ही मालमत्ता बेकायदेशीर हडपण्याच्या उद्देशानं रजिस्टर केल्याचा आरोप शेतकऱ्यानं केला. या फसवणुकीची रितसर तक्रार पोलीस आयुक्त नागपूर, पोलीस उपायुक्त नागपूर, पोलीस स्टेशन वाठोडा नागपूर, मुद्रांक जिल्हाधिकारी नागपूर, मंडळ अधिकारी तहसील कार्यालय कामठी, जिल्हाधिकारी नागपूर, आयुक्त आर्थिक गुन्हे शाखा नागपूर, तहसीलदार कामठी यांना केली आहे. या फसवणुकीत सहभागी असणाऱ्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांवर व फसवणूक करणाऱ्या मोहम्मद रफिक शेख अब्दुल्ला याच्यावर गुन्हा दाखल करून फेरफार थांबवण्याची विनंती फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांना केली आहे. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
शेतीचे मॅटर फ्रॉड आणि जबरदस्तीनं दोन एकरची रजिस्ट्री लावण्यात आली, ती फ्रॉड व बेकायदेशीररित्या चुकीची आहे आणि ती करून घेतली, पण त्यासाठी आपल्याला फेरफार वगैरे थांबवले आहे. तहसीलदाराला पण आपण निवेदन दिलं आहे, मंडळ अधिकाऱ्यांना पण दिलं आहे. हे काम चुकीचे असल्यामुळे फेरफार होऊ नये किंवा जे गैरअर्जदारांनी जे गलत काम केलं त्याची शिक्षा त्यांना व्हायलाच पाहिजे, कारण की ही फसवणूक झाली आहे. आणि ब्याऐंशी आरचा जो आममुखत्यारपत्र पावर घेतलेला आहे दोन हजार सोळामध्ये तो खरा आहे, पण ते शेतकऱ्याला तर माहीत नाही, पण यांनी बोलवून सनेने पावर करून घेतला. पावर केला पण त्या पावरचा डबल यूज झाला ब्याऐंशी आरमध्ये डबल. पहिले एक ब्याऐंशी आर विकली चापके आणि माटेला, त्याच्यानंतर आणखी तेवीसमध्ये ब्याऐंशी आर आणखी आपल्याला स्वतःच्या नावाने करून घेतली आणि सगळे हे डॉक्युमेंट खोडतोड करून त्यांनी रजिस्टरला हातीसे घेऊन, अर्जनिव्हसला हातीसे घेऊन सर्व सेटिंग वेटिंग करून सनेने यांनी रजिस्ट्री लावून घेतली. पण ती रजिस्ट्री चुकीची आहे आणि बेकायदेशीर आहे. ही नजरे सरकारच्या नजरेमध्ये आणणं हे आता आपलं काम आहे. आमच्याकडे प्रूफ तर सर्वेच आहे. दोन हजार सोळाचा जो आममुखत्यारपत्र घेतलं ते पण आहे, ओरिजिनल आता आम्ही काढलं, सबूत सर्वे आमच्याकडे आहे. आणि यांनी जे बी काम केलं ते गलत केलं, तर यांना याची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि याचे पनिशमेंट यांना भेटायला पाहिजे. आणि यांच्यावर जे गुन्हे दाखल करायचे आहे ते गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजे. याच्यामध्ये जे बी लोक इन्व्हॉल्व आहे, रजिस्टर असो की अर्जुनीस असो, आणखी कोणी व सरकारी कर्मचारी यांच्यामध्ये संगमत करून सनेने जे काम केलं यांना सर्वांना यांचा धडा शिकवायला पाहिजे.
यामध्ये संदीप भाऊनीची ब्याऐंशी आरमध्ये विक्री झालेली आहे आणि यामध्ये माझा समाज बांधव यांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, कारण त्यांच्यासोबत फसवणूक अशी केली, त्यांना माहीत नसताना काही गोष्टी त्यांच्यासोबत घडल्या आणि समाज बांधव या नात्याने त्यांना पूर्णपणे न्याय देण्यात यावा अशी आमची म विनंती आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.